नमस्कार लाडक्या बहिणींनो, हे काम आजच करा, अन्यथा तुमच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार नाही. योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, तर जाणून घेऊया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महायुती सरकारनं राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2 लाखाच्या आत आहेत अशा कुटुंबातील विद्यार्थी महिलांच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात येतात. ज्या महिलांचं वय 18 ते 65 वर्षादरम्यान आहेत अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेअंतर्गत आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले असून डिसेंबरचा हप्ता देखील लवकरच जमा होणार असल्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना हा प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनला होता. निवडणुकीत या योजनेचा महायुतीला मोठा फायदा झाला असल्याचे निवडणूक निकालानंतर दिसून आला आहे. याच योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यावर टीका केली होती, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्याकडून देखील विरोधकांचा प्रतिवाद करण्यात आला होता. तसेच महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर लाडक्या बहिणींना 1500 नव्हे तर 2100 रुपये देऊ अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती. याच धर्तीवर आम्ही महिलांना 3000 रुपये देऊ शकतो अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली देखील होती. मात्र आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. दरम्यान आता आचारसंहिता संपली असून लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत 15 ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली आहे होती. नंतर 16 ऑक्टोबरला विधानसभा निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाली आणि आचारसंहिता लागली. या योजनेतील ज्या महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती ती तेव्हा आचारसंहिताच्या कचाट्यात सापडली होती. मात्र आता आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित अर्जाची छाननी प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहेत. त्यानंतर लाभार्थी महिलांनी अंतिम यादी बनवण्यात येणार आहेत. ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत त्या त्रुटी दूर करून अर्जदारांची पुन्हा अर्ज भरावे असं सांगण्यात आलं आहे. जर अर्जामध्ये काही त्रुटी आढळल्या असतील आणि अर्ज पुन्हा भरला नाही तर मात्र खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता कमी आहेत. अशा प्रकारची मोठी अपडेट समोर येत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.